सेलू तालुक्यातील मोरेगाव येथे मारुती मंदिरात जेवणाची पंगत चालू असताना मोठ्या भावाने सख्ख्या लहान भावावर धारधार शस्त्राने वार करत खून केल्याची घटना सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी रात्री सात ते आठच्या दरम्यान घडली. या हल्ल्यात लहान भावाचा मृत्यू झाला असून हल्लेखोरास पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. मोरेगाव येथे मारुती मंदिरात जेवणाची पंगत सुरू असताना सोमवारी मोठा भाऊ राजाभाऊ मारुतराव मगर याने आपला सख्खा लहान भाऊ मधुकर मारुतराव मगर वय अडोतीस याच्यावर धारधार चाकूने हल्ला केला. त्यात घायाळ होऊन मधुकर मगर हा मयत झाला. दोन्ही भावांमध्ये शेतीच्या वाटणीवरून वाद होता. हा वाद या खुनाचे कारण असावे असे समजते. मयताच्या पत्नी अलका मधुकर मगर वय एकतीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राजेभाऊ उर्फ अशोक मारुतराव मगर वय त्रेचाळीस राहणार मोरेगाव यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी राजेभाऊ मगर याने मैताच्या गळ्यावर, डाव्या पायावर, तोंडावर, छातीच्या डाव्या बाजूस चाकूने हल्ला करून त्याचा खून केला. याबाबत मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी पहाटे दोन वाजता सेलू पोलिसात गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी यांनी गुन्हा दाखल करून घेतला. घटनेनंतर पोलीस उपनिरीक्षक सुनील ओव्हाळ, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ करत असून त्यांच्या कार्यात police constable Sopan Dubey, police Naik Madhav Kangane हे सहकार्य करत आहेत.